होता का बा आपण 2-2.5 वाजता उद्याला लाईव्ह येऊ, पण कारण असं झालं शेतकरी मित्रांनो, काल संध्याकाळी इथला पाणी आला की खूप पाणी आला. तर पाणी कसं आला, शेतात काय नुकसान झालं काय ते पाहायला आज मी सकाळी आलो आहे शेतकरी मित्रांनो. बघा, आपण दुसऱ्या प्लॉटमध्ये आहो. ह्या प्लॉट आहे MUS 612 ही व्हेरायटी. आणि शेतकरी मित्र कमेंट करतात की यावर्षी मी 3 व्हेरायट्या लावल्या शेतकरी मित्रांनो, 3 व्हेरायट्या लावल्या. त्या 3 व्हेरायट्या आहे, मालविका आहे, इन्योज 108 आहे आणि MAUS 612 आहे शेतकरी मित्रांनो. या 3 व्हेरायट्यापैकी तुम्हाला कोणती व्हेरायटी चांगली आहे या 3 व्हेरायट्यापैकी कमेंटमध्ये असं विचारण्यात आलेलं आहे शेतकरी मित्रांनो. तर हे आपली आहे MUS 612. तर बघा, यावर्षी पाऊस कसा आहे, पेरणीपासून कमी जास्त पाऊस आहे. जूनमध्ये कमीच आहे, जुलैमध्ये त्याच्यापेक्षा थोडंसं जास्त आहे, ऑगस्टमध्ये तर त्याच्यापेक्षा जास्त आहे आणि आता सप्टेंबरमध्ये तर जास्तच जास्त आहे. आता परतीचा पाणी लागलेलं आहे नाही का. तर या इथला पाणी कमी जास्त असूनही या 3 व्हेरायटीपैकी मालविका, इनोज 108 आणि MUS 612, तर मला MUS 612 best आहे शेतकरी मित्रांनो तिन्ही व्हेरायटीपैकी. म्हणजे कसं बघा, या व्हेरायटीवर कोणताच रोग नाही आहे, कोणताच व्हाईट म्हणजे पांढरी माशी म्हणजे आलेली नाही आहे, पिवळा मोजाक आलेला नाही आहे आणि बुरशी पण आलेली नाही आहे. या 3 व्हेरायट्यापैकी खूप चांगली व्हेरायटी आहे MUS 612. पण हे मालविका आणि युनिवेज 108 या 2 व्हेरायट्या नाही काय पूर्ण भरलेल्या आहे शेतकरी मित्रांनो. MUS 612 पैकी ह्या 2 व्हेरायट्या भरलेल्या आहे, 70-75% भरलेली आहे. आणि हे MUS 612 अजूनही भरले म्हणजे कमजोर आहे भरण, हे 50-60% भरलेली आहे शेतकरी मित्रांनो जवळपास. हे बघा, तुम्हाला दाखवतो. हे बघा, म्हणजे याची जी भरण क्षमता आहे ना शेतकरी मित्रांनो, धीमी प्रोसेस भरून राहिल्या. हे बघा, हे शेंग बघा, म्हणजे मालविकापेक्षा युनिवर्सपेक्षा याची भरण जे आहे ते कमजोर आहे. होणार भरून धीरे धीरे, कारण की अजूनही Soyabin आपलं हिरवगार आहे शेतकरी मित्रांनो. बघा, हिरवगार आहे याला. आज याला 79 दिवस पूर्ण होतात. बघा, इथला फरक पडतो शेतकरी मित्रांनो दोन व्हेरायट्याबद्दल, म्हणजे तीन व्हेरायट्या पडल्या होत्या मी यावर्षी. पाणी खूप आला कालचा. आता पांढरी माशी दिसत आहे शेतकरी मित्रांनो अशी थोडी थोडी. आणि ज्या सोयाबीनवर जे झाड आहे त्याच्यावर जे काही रोग आला आहे की नाही ते झाडं पण आहे.